नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 एप्रिल 2025. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कांदा बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक आली 9928 क्विंटल, किमान दर आहे 700 रुपये, कमाल दर आहे 1500 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1100 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर. आवक आली 5126 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1700 रुपये, सर्वसाधारण दर आहे 1000 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेली 475 क्विंटल, किमान दर आहे 500 रुपये, कमाल दर आहे 1200 रुपये, सर्वसाधारण दर आहे 900 रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे सोलापूर. आवक आले 20,983 क्विंटल, किमान दर आहे 1000 रुपये, कमाल दर आहे 1550 रुपये, सर्वसाधारण दर आहे 700 रुपये.